हॅलो एव्हरीवन, आज मी दाखवते तुम्हाला पेशावरी चिकन कढाई ही डिश. तर चिकनचे पीसेस पाण्यामध्ये व्हिनेगर आणि मीठ घालून 20 मिनटं मॅरिनेट करून ठेवले. मग कढाईमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये ते पीसेस चांगले परतायचे, त्याला पाणी सुटतं आहे, थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर चांगलं पाणी सुटलं की त्यावर आपण टोमॅटो हाफ हाफ कटिंग करून एक 6 तुकडे टोमॅटोचे ठेवायचे. 6 ते 7 म्हणजे 3 किंवा 4 टोमॅटो त्यामध्ये गेले पाहिजे, जितकं तुमचं चिकन आहे. त्यानंतर ते झाकून ठेवायचं, एकदम स्लो कुकिंग करायचं आपल्याला. तर स्लो गॅस एकदम कमी ह्याच्यावर ठेवायचा. त्यानंतर एक 7-8 मिनिटांनी त्याला पाणी सुटलेलं दिसेल आपल्याला. मग आपण टोमॅटो पील करायचा, त्यावरची साल काढायची आणि तो पूर्ण त्यामध्ये मॅश करायचा. अशी टोमॅटोची प्युरी झाली पाहिजे त्यामध्ये. त्यानंतर हे मी टाकते ब्लॅक पेपर, 1 चमचा ब्लॅक पेपर टाकायचा आहे त्यामध्ये, ब्लॅक पेपर आणि ग्रीन चिलीचे तुकडे, आणि हे तुम्ही व्यवस्थित मिक्स करा. हे मिक्स केल्यानंतर मी हे जे अद्रक आहे त्याचे असे लांबडे असे पीसेस करून त्यामध्ये टाकलेले आहेत. हे पण व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही अजूनही टोमॅटोची प्युरी ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा अजूनही टोमॅटो वापरू शकता. आणि मग परत हे झाकून ठेवायचं, मिरची आणि अद्रक सगळा फ्लेवर त्यामध्ये उतरेपर्यंत. रेडी आपलं चिकन खाण्यासाठी.